नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 एप्रिल सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सध्या सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेडचे काही भाग आहेत आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात दिसतंय, पण सध्या तरी हे विशेष पावसाचे ढग नाहीत. तसेच जालना, बीडच्या आसपासही काही प्रमाणात ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र हे सुद्धा पावसाचे ढग नाहीत. बाकी जवळपास राज्यात विशेष काय ढग दिसत नाहीत. मात्र येत्या 24 तासामध्ये आपल्याला चक्राकार वारे मध्य महाराष्ट्राच्या आसपास पाहायला मिळत आहेत आणि त्याच्याच आसपास जो काही हवेची द्रोणीय स्थिती म्हणू शकता किंवा हवेचं जे एक जोड क्षेत्रासारखी स्थिती बनलेली आहे, त्या स्थितीच्या कारणामुळे राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल राहणार आहे. जिल्हानिहाय जर आपण पाहिलं तर आजही बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारच्या काही भागांमध्ये किंवा बीडच्या काही भागांमध्ये आपल्याला गडगडाटी वादळी पाऊस किंवा गारपीट पाहायला मिळू शकते. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि सोलापूरचे उत्तर भाग, बीड, परभणी, हिंगोलीचे काही भाग, अमरावती, वर्ध्याचे किंवा नागपूरच्या काही भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच कोल्हापूर, सांगलीचे काही भाग आहेत, लातूर, नांदेड, धाराशिवचे राहिलेले भाग, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, सोलापूर या ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलका गडगडाट पाऊस किंवा हलका पाऊस होऊ शकतोय. कोकणात विशेष पावसाचा जरी अंदाज नसला तरी पालघर, ठाण्याच्या पूर्व भागांमध्ये हलके थेंब होऊ शकतात आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गसुद्धा ही स्थिती घाटाच्या आसपास झाला तर थोड्याफार पावसाची शक्यता आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणीही किंवा जास्त प्रमाणात पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आजही वाई, कोरेगाव या तालुक्यांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा गारपीटची शक्यता दिसते. यानंतर आपल्याला हा पाऊस श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, आष्टीच्या आसपास पाहायला मिळू शकतो. गडगडाटी पाऊसच असेल. शेगाव, पैठणच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळते. मालेगाव, नांदगावच्या आसपासही हलका गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, लोणार, चिखली आणि मेहकर, खामगाव या तालुक्यांमध्ये गडगडाट पाऊस किंवा गारपीट पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोला, मूर्तिजापूर, मंगरुळपीर, वाशिम, पातूर या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पाऊस किंवा हलकी गारपीट पाहायला मिळू शकते. या तालुक्यांव्यतिरिक्तही काही तालुके असतील ज्या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो, जसं की सासवडच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट होऊ शकतोय. पण जे काय तालुके सांगितलेले आहेत त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. बाकी जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.